अयोध्येमध्ये श्री राम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त पिंपरखेड इथे बापूराव ढवळे मित्रमंडळाच्या वतीने विविध कार्यक्रम संपन्न झाले आहेत. अयोध्येमध्ये श्री राम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त पिंपरखेड इथे बापूराव ढवळे मित्रमंडळाच्या वतीने सकाळी होमहवन, पूजा अर्चा, महाप्रसाद वाटप आणि संध्याकाळी दीपोत्सव तसेच कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यासाठी पिंपरखेड परिसरामधील नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी हजर होते. भारतीय जनता पक्षाचे जामखेड तालुका उपाध्यक्ष आणि पिंपरखेडचे माजी सरपंच बाबुराव ढवळे मित्रमंडळाच्या वतीनं पिंपरखेड येथील हनुमान मंदिरामध्ये सकाळी पूजा अर्चा करण्यात आली आहे. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. संध्याकाळी मंदिर परिसरामध्ये दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी दिव्यांच्या रोषणाईमुळे परिसर चांगलाच उजळून निघाला होता. संध्याकाळी पाठक महाराज यांचे सुश्राव्य असं कीर्तन संपन्न झालं. यावेळी मोठ्या प्रमाणावरती जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित होता. देशभरामध्ये रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. तोच उत्साह पिंपरखेडमध्ये बाबुराव ढवळे मित्रमंडळाच्या वतीनं गावामध्ये दिवसभर दिसून आलाय.
आज 22 जानेवारी 2024 श्री राम जन्मभूमी अयोध्या येथे होत असलेला राम जन्मोत्सव किंवा प्राणप्रतिष्ठान सोहळा, आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते होत असलेला हा मोठा उत्सव देशात नव्हे जगात 123, 24, 25 किंवा 150 देशात होत असलेला हा उत्सव आम्ही छोटेखानी या ठिकाणी पिंपरखेड, मौजे पिंपरखेड, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर येथे मोठ्या उत्साहात साजरा केलेला आहे. सकाळी 9 वाजल्यापासून या ठिकाणी विधी, या ठिकाणी होम हवन, गाव असल याच्यात फेरी, संध्याकाळी दीपोत्सव आणि कीर्तनाचा कीर्तन सोहळा असं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम दिवसभराचा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याच्यासाठी पूर्ण ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित लावून मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम साजरा केला. त्याबद्दल मी प्रथमतः ग्रामस्थांचे आभार मानतो आणि या उत्सवाचे सर्व जनतेस शुभेच्छा देतो. धन्यवाद. राम.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.